मी एक मोठी कैरी घेतली आहे, त्याला स्टीम करून घ्यायचं आहे. कैरीला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर त्याचे साल काढून त्याचं पूर्ण गर वेगळं करून घ्यायचं आहे. त्याचं गर एका मिक्सरच्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. त्याच्यामध्ये दोन हिरव्या वेलची टाकून घेतली आहे. तसंच पाव कप खडीसाखर वापरली आहे. तुम्ही इथे साधी साखर वापरू शकतात, पण मी खडीसाखर रिकमेंड करेल, कारण खडीसाखर ही थंड प्रकृतीची असते, म्हणून तिचा उ उन्हाळ्यात नक्कीच तुम्ही वापर करा किंवा याच्या जागी तुम्ही इथे गुळाचाही वापर करू शकतात. आणि त्याच्यामध्ये पंधरा ते वीस पुदिन्याची पानं घालून याला आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. हे मिश्रण तुम्ही फ्रीजमध्ये पंधरा दिवस पण ठेवू शकतो. आता ही तयार कैरीची प्युरी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि एका पातेल्यामध्ये एक मोठा ग्लास पाणी उकळत ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे चहा पावडर घालून घेतली आहे. एक ग्लास पाण्याला दोन चमचे चहा पावडर आणि याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचं. आता हे चहाचं पाणी आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आणि आता हे जे आपले चहा पावडरचं पाणी आहे हे आपण गाळून घेणार आहोत. आता एक सर्विंग ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये खाली आईस क्यूब टाकून घ्यायचे आहेत व दोन ते तीन चमचे हे जे आपण कैरीचं पन्हाचं मिक्सचर बनवलं आहे ते घालून घ्यायचं आहे व त्याच्यामध्ये आपण जे चहाचं पाणी तयार केलेलं आहे ते घालून घेणार आहोत. हे असं रिफ्रेशिंग व वेगळ्या पद्धतीचं आईस टी तुम्ही नक्की ट्राय करा. पुदिन्याच्या पानाने गार्निश करणार आहोत. असं आपलं रॉ मँगो आईस टी तयार झालेलं आहे. जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.